नमस्कार, आपण पाहत आहात मराठी लोकनायक न्यूज अहमदपूर. मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते सामना प्रतिनिधी वसंत पवार यांचा सत्कार करण्यात आला. मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे नेते मनोज जरांगे पाटील यांनी लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यादरम्यान रुक्मिणी मंगल कार्यालय खांडगाव येथे दैनिक सामना वृत्तपत्राचे अहमदपूर तालुका प्रतिनिधी वसंत पवार यांचा विशेष सत्कार केला. हडोळती येथील शेतकरी अंबादास पवार यांची व्यथा वृत्तपत्रातून मांडून त्यांना न्याय मिळवून दिल्याबद्दल हा सत्कार करण्यात आला. या सत्कारामुळे वसंत पवार यांच्या पत्रकारितेचे आणि त्यांच्या कामाचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. समाजातील वंचित घटकांचे प्रश्न मांडून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पत्रकारितेचा उपयोग कसा होऊ शकतो याचे हे एक उत्तम उदाहरण आहे. या घटनेमुळे स्थानिक पत्रकारांना आणि सामाजिक कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळेल अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. यावेळी उपोषणकर्ते जयराम पवार, प्रवीण मुळके, उपसरपंच माधव पवार, राम मुळके, सुनील पवार आदींची उपस्थिती होती. मराठी लोकनायक न्यूज अहमदपूर प्रतिनिधी बालाजी तोरणे पाटील.